आई व अरे डोकं दुखू राहिलं बाई. बाई मोहिनी हे बाय चहा पे, बरं वाटते तुला. उठ बरं बा, हे बाय मी चहा आणला तुझ्यासाठी. आई मी खरंच काहीच नाही पेत, मला लय डोकं दुखून राहिलं, माझ्या पोटही दुखून राहिलं, काय माहित मला कसं तरी होऊन राहिलं. अहो काही नाही होत, हे बाय सिंगल बर चहा घे, साजरा म्या अद्रक टाकलं हे केलं बाय, त्या दोन ब्रेडा आणल्या ते खाय. अव सकाळपासून जेवली नाही, त्यानंही पोटून मुळला हे होते, पोट दुखल्यासारखं वाटते, कळत नाही आपल्याला. उदे झालं काही तर पी एवढा चहा आणला घे कर, मग पाहू काय होते तर. अहो नाही नाही मला काहीच नाही घ्या राहिलं. हे पाय मला झोपही नाही लागून राहिले, असं वाटते झोपून राहतं. हे पाय हा एवढा चहा घे, मी तुला डोकं दाबून देतो, बरं वाटते मग. अह काही बोलतो का, डोकं नको दाबू मला, लेकरं त्रास देऊन राहिले नाही मला, येऊन राहिलं ऐकू पण मी काही आले नाही खाली, मला सुचूनच नाही राहिलं काही. काही नाही देत त्रास लेकरं होत ते. हा, ज- नीस तू चहा पी आणि नीज अजून, मी तुला डोकं दाबून देतो ना. हे पाय बाई मा मांडीवर डोकं ठेवतो मी, मस्त दाबून देतो, बाम लावतो, अब बरं वाटते मग तुले. आई पाय नाकही बंद होऊन राहिलं. अव तुला सर्दी येते आणि तुला ताप येईन पाय ना. पी हा चहा पे बरं, चहा पेली की बरं वाटते. काय बाई तुलाच भोवती आलं सगळं तिला. काय जाऊ भोवतीन घेऊ ती, माही तुझी सासू आहे, काम करू लागेल मला, मी एकली हाव काय? हा? <laughs> आणि रश्मी नाही का हातोनी पातोनी. <laughs> आणि तू बाय दोन दिवसासाठी आली आणि लागे त्याच्यात तुला धंदा करायला लागू राहिला निरा. मग काय काय धंदा आला माय बाई, काही बोल ना का आपल्या लोकांचा काय धंदा असते का? कायच काय नाही, पे तू चहा बरं वाटते. अहो हे वातावरण बिघडलं, या नाही तापा येतात, सर्दी खोकले या नाही होते. हो ना, मला दोन दिवस झाले घसा खाजून राहिला, पण असं वाटलं जमीन आज मला असं पोटही दुखलं आणि माझं डोकंही दुखू राहिलं, कसं कसंच होऊन राहिलं, हात पाय असे ठणान फुटून राहिले. तापीनं होते ना ते, तापीनं होते. हा बाय मी काय म्हणतो, तो घरी गोळी गी असेल तर घेणं, नाही तर पाहुणे येले फोन ला आणि दवाखान्यात जाय. हा उगाच लेकराले तापा आणशील, साऱ्या घराला येते मग एकाले आले की. हा फालतू लेकरं बिमार पडते, लेकरं तुला दूर राहतात काय? का ते बरं नाही वाटू राहिलं का? नाही ना हो रश्मी, असं लयच अंगच दुखून राहिलं बिचारे. तू जाय तू, तुला फालतू ताप घेपीन, जाय तू. हो ना जातो ना, काही नाही येत. रश्मी अं, गरम पाणी कर बरं, मोहिनीले मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करायला लावतो. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केल्या की घसा मोकळा होते. अह आता नाही करत मी ते, बस झालं, काही नाही करत. तर काहून असं केलं त्या? अहो बाई तीन टाइम करा मग घसा मोकळा होते ना, घशात काही इन्फेक्शन झालं काही तर ते निघून जाते मिठाच्या पाण्यानं. हो मी करते. मोहिनी ताई तुम्ही ऐका बरं, लवकर बऱ्या झाल्या पाहिजे. दादाला फोन लावते मी, तुम्ही दवाखान्यात चालल्या जा. राहू दे ग रश्मी, आज त्याची मीटिंग आहे. असू दे, हाय तर मग मीटिंग झाल्यावर येतील तुला दवाखान्यात नेतील ना मग. तुझे सासरे आहेत घरी, जाते का तू तुझ्या सासरे संग? जातो मी, तसं काही नाही, पप्पांसोबतही जाते मी, तसं काही नाही आमच्या इथं, पण काही कामच नाही ना आई. एवढ्या लवकर काय दवाखान्यात झाला, ते घरी गोळी आहे ना, मी गोळी घेते ना. मग घे ना माय ते, अं, मला म्हणणं लेकरं नाही बिमार पडले पाहिजेत. हो ना घेते मी. जाय तू जाय, पोट लेकरायला पाय बरं, नाही लेकरं ना पडले गिळले ना तर अजून घोर करतील. एका जागेवर बसतच नाहीत ना ते आता. मम्मी काय करू राहिल्या? संध्याकाळच्या भाजीसाठी त्यानं मुगाची डाळ भिजू घालून राहिल्या त्या. हो का, जाय मग तू खाली पाय बरं लेकरायले. हो तू नी जा, चहा पे आणि बाय सिंगल बशी होतीस ठेवून दे, मी नेतो मग. हा चहा पे, आणि ती गोळी हाय म्हणतात त्यांना काढून देतो ना मी, कोणती होय तर घे ना बाई, गोळी घेतली तर आराम पडीन मा. हा आनंदा इकडे इकडे, हा घे बॉल घे.
अरे श्यामा.
हा मम्मी.
अरे बाबू, काल ना बाईचा फोन आलता रे, तर बाई काय म्हणे, छबी ना ट्युशनला चालली होती तर ऑटोत बसता बसता पडली रे.
अरे लागलं का मग?
आता लागलं अशीनच बाई म्हणे, काही लागलं नाही म्हणे, काही लागलं नाही. पण आता सांग, ऑटोतून पडला लेकराला लागत नाही का?
अरे कोई कधी काल पडली का?
नाही लय दोन चार दिवस झाले म्हणे, ट्युशन सुरू झाल्या झाल्याच दुसऱ्या दिवशी का देऊन सांगे गोट ताच पडली म्हणे, शुभारंभ केला म्हणे तिनं अशी म्हणे. हशी म्हणलं वाय हसत लेकराला लागलं अशी, तर म्हणे नाही आई खर्चटलं होतं म्हणे, जास्त नाही लागलं म्हणे काही अशी म्हणे. पण म्हटलं बाबू तिकडे गेला गेला तर जाजो भेटीले. आता मी बी येत होती पण मला काय आता तू अं, तो दिवसच मोडते मले नेशीन तर तू कसा जातन भस्कन गाडीनं जाताना येतो. हा तूही गेला तरी होते एका परी, मग जाजो म्हणलं भेटीले. हं, बरं वाटते तेवढं लेकराले बरं वाटते, बाईले वाटते की बा फोन केला तर आलं कोण ना कोणी जसं.
बर बर मी जातो ना मग. हो. आज आता आज पाहिल नाही तर उद्या नक्की जातो.
हा तेच म्हणलं, हा जाजो उभ्या उभ्या भेट घ्यायचो, लेकराला नेजो काही खायला आणि भेट घ्यायचो. आता माझं टाइम नाही जाजो बापा, ते लेकरच घरी नसतात, ट्युशनले असतात कधी शाळेत असतात कधी काय, जाशील आणि पोरीची भेटही होणार नाही. तर ती गेला की मला फोन लाव जरी व्हिडिओ कॉल बोलीन मग मी बाई संग, ते दिसते मग मला.
मग तू चाल ना सोबत, उद्या जाऊ मग आपण.
नाही राहू दे आता, साजरं लागत नाही. रश्मीची आई येलाय घरी ना, आपण काय जा. बाई म्हणे ना लय नाही लागलं म्हणे आई, काही नाही म्हणे, रच्च तर दिस पडली म्हणते तशी तर असं म्हणे बाई. पण आता हं, तूही गेला तरी आलं त्यात, त्या डोळ्यानं पाहिनं काय म्या पाहिनं काय. ओ बाय बाई, हे मोहिनीची आई आहे, राजकुमार आला का घेऊन आईले? <laughs> हो माय बाई आलो.
अरे या ये रे राजकुमार, खरे सुट्ट्या आहेत का? हो बाप्पू, सुट्ट्या चालू आहेत.
हो तो होता ना, म्हणून तर मग फोन नाही करायला लागला का त्याच्या बाबाला नाही यायला लागलं. आता मग सखारामला म्हटलं असतं मला आणून द्या. <laughs> या बाई वाटच पाहून राहिलं तर आम्ही तुमची. <laughs> लेकरं कुठे आहेत ते काय तर पाय रे कोणाला आ आनंदा कोणाला कोणाला.
हा ये रे राजकुमार.
चल बाई मीना म्हणीन आई गेली तर बसली तर बसली, <laughs> पोरग उठलं असेल. अहो बाई मीनाची आई आहे व गेले म्हटलं गेलेस का आई? कवा गेली मला वाटलं गेलीस का तू? आ माय बाई व अव सरिता हो ना, मला आता दिसली मा तू, म्या म्हणलं तू गेलीस का त्या रोजी मनोहर भाऊ गेला तर? नाही मनोहर गेला तर नाही गेली मी, तो दुसऱ्याच दिवशी गेला बाई. <laughs> मी राहिली मग. आता म्हणलं जरसं आता मीनाले हातभार बरी राहिली तर मग काय तर राय ना आता. आ नाताला जरसं सटकर होऊ दे मग राय. ते नातू मोठे झाले ना आता पोराचे पोरं. आ आता पोरीचं पोर कर रा वागवायला राय ना जरशी हातभार लागते व ते मीनाले एकली भोवती लय होते दिसते आम्हाला. पण आता रोज रोज कसं जावं बाई कोणाच्या घरी, आपल्याच घरचा धंदा सरत नाही. आ <laughs> आता रोजच झालं त्याच, पण जीव तुटते वा तिच्यासाठी.
हो ना माय बाई, जीव तर मला तुटते हं, म्हणून तर राहिली. हो, त्याला म्हणलं मा पोरगच म्हणे राय म्हणे मा, आता राहतो मग आता काय दिस, मग अजून एखादा चक्कर मारीन. आता घरी माय बाई अं, हं, पाहिजेच ना आता घरी. काऊन आमची वहिनी घरी नाही का? हो आहे ना बापा तुमची वहिनी घरी, पण हा बुडे बा ऐकत नाहीत ना. बुडे बाल म्हणतो ती या, तो हा ऐकत नाही, गमत नाही. घरी राहतात मग तिच्या भोवती बल्ल होते, मग तिच्या जीवावर येते. असं आहे ना माय, सारा घोरच आहे. काय म्हणतो लेकर गिकर कसं काय, शाळा उघडल्या असेल लेकरायच्या? हो मग काय तर आठ दहा दिवस झाले शाळा उघडल्या. अ, शाळा ट्युशन झालं सुरू आता लेकरायचं, त्याची ड्युटीच आहे ते. <laughs> तुझी सासू काय म्हणते माय बाई? त्याला काय झाड भरली मस्त आहेत, वाट पाहून राहिला असेल आता माई चहासाठी. <laughs> म्हातारा माणूस आहे, वक्तावर लागते नाही. जाय माय जाय, द्यायच्या आठवण नाही तर अजून तुला बोलतीन गेलतीन. काही नाही बोलत. आता मी काय काय घड्याळाच्या खटावर थोडी पळणार आहोत याच्या भोवती. तेले नाही धंदा काही. आ बसणं खाणं, संध्याकाळ झालं की चहा पिणं, अजून लागे इकडे तिकडे आलगो मालगो गेलं की लागे संध्याकाळचं जेवण, आणि दिली साजरी टाकून की दिलं त्यांना. आपलं तर निरामाय बाई पायाला जशी भिंगरी आहे, हे झालं की ते आणि ते झालं की ते. मला दिवस पुरत नाही आणि माझ्या सासूचा दिवस कटत नाही. <laughs> हा तसंच असते. <laughs> हे पोट्टी पाहिजे गावावर हिंडत राहते निरा. का व लाले, गेलेस का ट्युशनले? हे तर मला लय वाकडची आहे ती काय कुठं राहिली माय, कोणाची पोरगी आहे? त्या पूनमची पोरगी होय ना माय. बाई एक नंबर हेंडगोळी आहे बरं, भटक भवानी. हा बाप मारे ट्युशनले फी भरू then, माय तर लय नकान लिंबू शिलटी. माई लाली अशीन माई लाली ते करते न डाक्टरीन होते म्हणते माय माई पोरगी. अशी गावावर हिंडून होते का काय सांगा. ट्युशनले तर गेले लेकर. कवा लाले ट्युशनले नाही गेली का? कशी वाया गेली काट्टी. हम्म, गावभर तोंड खोपसत राहते नाही याच्याकडे त्याच्याकडे हेल्लार बोळ्याची. काय व सरिता काकू, आज मला बरं नव्हतं म्हणून मी ट्युशनला गेली नाही ना. काल गेलती का? काल नाही तर मला जशी घरीच दिसली होती होय तू. आणि लेकर तर रोज चालले ट्युशनले, पिंकी तो किसना तर रोज चालले माय. अंग दुखू राहिलं का बाई? हो बाईचं सदान कदा अंग दुखते. काकूले तर कोणाचंही खोटंच वाटते. मी का काका खोटं बोलतो काय? खरंच मला अंग दुखून राहिलं ना, म्हणून नाही गेले मी ट्युशनले. अगं काही नाही, नाटक्या बोडीची काही ट्युशनला जात नाही, काही शिकत नाही हे शाळा. मायच्या गोष्टीच ऐकून घ्या. माई लाली डॉक्टरी नव्हते घडीत म्हणे माहिती कोणती सायंटिस्टच होती म्हणे. मी म्हटलं गावभर कसं हेंडा याचा शोध लावत असेल तो पोरगी. <laughs> नाही व शिकीन बरं नाही म्हणते ना म्हणून राहिले घरी. पिंकीच्या बराबरीची आहे का हे? एकाच वर्गात मग माय बाई सरायत पहिली मस्त लावली माय ट्युशन, सारे लेकरं दिले छिवाडू. हा ट्युशन लावली ट्युशन लावली करू करू माय बाई नच लावले साऱ्यात पहिले ट्युशन माय बाई. आणि मग त्या मनकर्णाच्या पोरानं लावली किसनानं, आणि पिंकीन तर लय उशिरा लावली माय, तिच्या हातानं लावून दिली त्या वक्ती. ते तिकडले आहेत माय, तिकडले वळातले दोन तीन पोरं आहेत, एक पोरगी आहे काय एटोच भरून जाते ना आता लेकरायचा. या गावातलं आता मग आपल्या इमलीच्या घरचा मग त्या भाऊनं ॲटो सुरू केला ना, नाहीतर लेकरं जात येत तर मग त्या भाऊनं डायरेक्ट सुरूच केलं, मग तेलेच महिना देणं सुरू केलं ना, नेतात येईन घेऊन येतात लेकरायले. हो ना, हो का म्हणजे म्हणे माझा ॲटो लावला ॲटो लावला. हो आता ॲटो लावला ना. चल बाई, ए बाई चाल ना मग, नाहीतरी चहा ठेवाच लागते मला घरी गेल्यावर. मा चल तू बी चहा पी आणि मग जाय घरी. नाही हो माय बाई <laughs> मी ना वाट पाय तशी. अहो मी गेलती होती शांताच्या घरी, हो तर तर ती बसली मग. आता जातो घरी संध्याकाळ झाडून झुडून काढणं हे ते, बाबू उठला असेल, चहाच राहू द्या, मी कोण नवाळी हा लय खेप घेतला तो घरी चहा. हा <laughs> राहू दे जाय माय, तूच कर घरी तो चहा जाय. हो कराच लागते माय बाई. <laughs> नाही करशील तर सांगशील कोणाले. <laughs> अहो माय आता काय बाईच्या जातीले धंदा हायच माय. हो का असं का, मग काय बापा तुला घरी एक गेला की एक हजारच असते पाहुणा नाही पाहुणी. <laughs> हो मग काय तर आम्हाला बिना पाहुण्याचं गमतच नाही. <laughs> रश्मीची आई आता जातो म्हणत, आजच म्हणत आहे बाई जातो, मॅच म्हणलं रा म्हणलं बाई काय करता जाऊन, आता तिच्या बाबाच्या ना त्या बाबाच्या स्वयंपाकाची पंचायत पडते म्हणून म्हणत त्या बाई, तर मॅच ठेवलं म्हणलं थांबा रा म्हणलं. अहो माय ते असल्या की मग दोन दोन लेकरं वागवेले भल्ल हे राहते ना. आता मोहिनीची आई काय माहित काही येते तो. बरं आहे माय, तुले सोबतीच पाहिजे. <laughs> बाकी चांगला आहे तब्येत गिब्येत, पप्पाची तब्येत काय म्हणते? चांगलं आहे समज, चांगला आहे. तुला चांगलं आहे बाई? राणीचं पाय लक्ष देत जाय माय बाई. हा ट्युशनले जाते, शाळेत जाते. हा ट्युशनले काय मग ती व्हॅन जाते का? हो मम्मी यावर्षी व्हॅनच लावली आहेत ना, आमच्या सोसायटीतले बरेचसे मुलं आहेत. तरी बी ध्यान ठेवा बाई. हा तो व्हॅन आला असं बन असं त्याचा नंबर गिंबर हे ते, त्या गाडीचा नंबर आता फोटो गिटो काढून ठेवा. हा पोरीच्या जातीला पाठवा लागते, ध्यान ठेवत जाय बाई जरसं. पोरी असतील ना बाकीच्या सबती का पट्टे खात निरा? नाही ग मम्मी, मुली पण आहेत मुलं पण आहेत, तू नको टेन्शन घेऊ. <laughs> अगं ते सगळे सोबतच आहेत, त्यांच्या हिच्याच क्लासमधले आहेत, काही लहान आहेत म्हणा काही मोठे आहेत, पण जातात ते बरोबर. हो तरी पण ध्यान ठेवत जाय बाई. हो <laughs> ते काल सुनंदाचा फोन आला, पोरगी पडली म्हणे. मी म्हणलं सांग म्हटलं बाई बरं झालं काही लागलं नाही काय नाही, ऑटोवाल्यानं कोचकले असते लेकरं, बसता बसताच पडली म्हणे, बरं झालं हे तीच होती. सांग मग असं काठा गिठावर बसली आणि रस्त्याने पडली तर किती घोर बाई, वाहन का थोड्या जोरात चालवतात माय लोक. हा हे पडला मागून वाहन या नसतंच आहे की नाही, माझा जीव धडकन उडाला. म्हणलं का बाई लागलं का बाईले? तर म्हणे नाही आई, तर तीच पडली म्हणे ते. आता जसं घसटलं आता रोडवर पडलं बाई तर लागतेच ना थोडं तरी बरं. ऑटोचा जास्त जोरात नाही तर म्हणे बस चालूच झाला म्हणे, अन हे पडली म्हणे अशी, काय झटका बसला का काय येईल तर. हो का ग मम्मी, बघ मी ताईला फोनही नाही केला ग, दोन तीन दिवस झाले, मी फोन लावते मग तिला.
हो अमा तिचाच फोन आलता काल. मला काही करणं नाही झाला तर म्हणे आई तू फोन येणेच करत मम्मी तू लागे तू आल्या सुनाईतच गुतली. म्हटलं हो माय बाई आता गुतली तर काय करू. <laughs> तर मग सांगते म्हणे माय छबी पडली होती म्हणे. हो का ग, मग मी लावते ना तिला फोन. तुमचं चांगलं आहे सर्व? हो बाई समजा चांगलं आहे, काही टेन्शन नाही, इकडे मस्त आहे माय बाई. पाहुणे घेऊन ये सबन चांगला चालू आहे तब्येता तब्येता सगळं चांगलं आहे, काही टेन्शन नाही. <laughs> बरं मग मी ठेवते, मी ताईला फोन लावते मग. हा लाव लाव तिले. अम, घरी अशी नाही छबी आता अशी का काय सांगा माहिती ट्युशनला गेली असेल तर त्याचं तर बाई घडीत काय आणि घडीत काय असते बाई. एक्स्ट्राही असते म्हणते माय काय एक्स्ट्रा क्लासेस. आमच्या तर बाप जन्मात नाही पाहिले आम्ही कायचे. शाळा जाव माय, हा ती घरी आले पाठी दप्तर फेकून दिलं जाय तिकडे चाललं वावरात. हे तर माय बाई शाळा आणि मग ते ट्युशन आणि मग ते कोणते एक्स्ट्रा क्लास, काय माय लेकराचा जीव घेणं, दुसरं तर काही नाही.
मम्मी कोणाचा फोन आहे?
आजीचा फोन आहे ग.
ये ना मी बोलते ना.
हा मम्मी थांब, हे श्रा- राणी बोलते. हा बोल, स्पीकरवर केला.
हॅलो आजी.
हा बोल हो बाई. <laughs> काली का बाई तू ट्युशनले का गेलीस नाही अजून?
नाही ना अजून जायची आहे मी, आता जाते ना थोड्या वेळाने.
हो माय बाई ते तुमच्या मागं तर घोरच आहे माय, पण जा माय बाई, तुमचे माय बाप म्हणतात ते बराबर आहे. काळच तसं आहे माय बाई शिक्षणाचा. शिका माय बाई, साजरा अभ्यास करा. माय बाप एवढाली फी भरतात. हा हं, पाहिलं ना किती हे राहते, अं, त्याचं चीज झालं पाहिजे बाई. अभ्यासच करा, बाकीच्या गोष्टीत लक्ष घालू नये. पोरी सोरी संग जास्त दोस्ती करू नये, पोराई संग बोलू नये, काही काम नाही. काल बोला लागते, पोरी संगच दोस्ती ठेवा.
हो आजी माझ्या मैत्रिणीच आहेत.
हा हा मैत्रिणी मैत्रिणीच असल्या पाहिजेत. हो साजरा अभ्यास अभ्यास कर बाई साजरा. हा?
हो ग आजी मी चांगला अभ्यास करते. आजी खुशी काय करून राहिली? आनंदा
वदर आहे तो बाई ते. <laughs> मी ती हालात बसेला.
हो हो का? हम्म, मला ना आनंदासोबत बोलायचं होतं.
नंतर बोलजो आता, ते वर झोपेल गिपेल असतील ते, राहू दे नंतर बोलजो. नंतर बोल लावशील ग मम्मी फोन, ते खाली आले की राहू दे, ते झोपेल असतील लेकरं. हा झोपतात बाई ते दुपारी. त्याची मम्मी झोपेल आहे वाटते का काय करू राहिले, तर ते वदरच आहे.
बरं आजी तुझी तब्येत चांगली आहे?
हा हो बाई तब्येत साजरी आहे माय. <laughs> मायची मी त्या गुणाची बाई. छबीले फोन लावजो बरं, आपली छबी पडली हो बाई आटतून, तर तिले लागलं काय विचारजो बरं. मामाला म्हणलं मी आज जाजो म्हणून तिच्या भेटीला येतात. याचं काय माय, याच्या तर मिटिंगा नटंगा चालूच असतात माय बाई. म्हणलं माय आणलं तुला रिकाम पण झालं की जाजो रे म्हणलं चक्कर मारायले. आता मला जा वाटते पण आता त्याच्या मागं आपण ओळल्या संग लढण्याची जत्रा करेल नाही पुरत ना, त्याचा दिवस जाते मग मला घेऊन गेले की. मग ते कशी तिला टाइम भेटला त्या टाइमात जातात आणि येतात. मग आपल्याला म्हटलं की तेही हुकवतात स्वतःच. मग मी आणलं बाबा तूच जाजो आणि भेट घेऊन यायचो पोरीची. पडली म्हणते आता लागलं तर अशीनच लेकराले.
हो हो का ग आजी, अं, मला नाही माहिती.
हो ना आपण फोन लावून आता मावशीले. हा लावा लावा, हा, ठेवतो बाई, लाव फोन हा छबीला ठेव ठेवतो बा मंदा, काळजी घे पोरीची. बैराणी अभ्यास कर बाई. हा
हो आजी बाय.
करे हा दरवाजा उघडाच.
अरे आता ही आली घरात. राणी दरवाजा नाही लावला बेटा तू?
पप्पा मी आत्ताच आले, आम्ही खेळून राहिलो होते इथं आपल्या लॉबीमध्ये, तर राहिला माझ्याच्याने चुकून उघडा.
<laughs> लवकर आले हो, या.
हो काही काम नव्हतं साहेबी काही नव्हतं, चालला मग. ट्युशन नाही गेली का बाई तू?
वेळ आहे ना पप्पा, साडेतीन वाजता वाजले.
अच्छा अच्छा ठीक आहे.
राणी हा माझा फोन चार्जिंग लाव बरं. चल तुझे पप्पा आता चहा घेतात का काय घेतात तर करते मी.
अगं मम्मी आपल्याला छबीला फोन लावायचा आहे ना, छबीला.
नंतर लावते मी फोन, आता पप्पा आले ना नंतर लावते. तू चार्जिंगला लाव माझा फोन. आणि तुझं बघशील होमवर्क करून घे शाळेचं, मग तिकडून ट्युशन आले की ट्युशनचं होमवर्क राहते, मग रात्री खूप वेळ जागते, मग आता करून घे.
होमवर्कच नाही आज स्कूलचा आज.
ठीक आहे मग फोन चार्जिंगला लाव माझा.
मंदा.
हो आलेच. <laughs> काय चहा घेता का कॉफी?
नाही काय जेवायला नाही का काही स्वयंपाक? ते बरं भूक लागली आज जशी.
आहे ना मग स्वयंपाक आहे ना.